महाड तालुक्यामधून पडवी येथे राहणारी एकोणतीस वर्षीय विवाहित महिला बेपत्ता झाल्याची तक्रार महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये नोंदवण्यात आली आहे. बेपत्ता झालेल्या विवाहित महिलेची आई चंद्राबाई बबन सकपाळ, राहणार पंदेरी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ज्योती साळुंके यांचे वडील यांना ज्योती साळुंके ही महाड येथे दवाखान्यात घेऊन गेली व पुन्हा आपल्या माहेरी पंदेरी येथे घेऊन आली व नंतर मी माझे सासरी पडवी येथे घरी जाते असे सांगून निघून गेली. ती अद्यापपर्यंत माहेरी किंवा सासरी कुठेच आढळून आली नाही. ज्योती साळुंके हिच्या घरच्यांनी जवळच्या नातेवाईकांशी शोध घेतला असता तिचा कुठेच तपास लागला नाही. यामुळे तिच्या कुटुंबियांनी थेट पोलीस ठाणं गाठलं व महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे मिसिंग तक्रार दाखल केली आहे. ज्योती साळुंखे माहेरच्या घरातून जात असताना काळ्या रंगाची साडी, हिरव्या बांगड्या, पिवळ्या रंगाची पर्स, कानात रिंगा असे वर्णन पोलिसांनी नमूद केले आहे. जर मिसिंग महिला कोणालाही आढळून आल्यास त्वरित संपर्क करण्याचे आवाहन महाड एमआयडीसी पोलिसांनी केले आहे. या संपूर्ण मिसिंग तक्रारीचा अधिक तपास पोलीस हवालदार आर व्ही जाधव हे करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.